मी स्मिता दिलीपराव जाधव, अ, पोलीस स्टेशन अहमदपूर, जिल्हा लातूर येथे पोलीस उपनिरीक्षक या पदावर गेली एक महिन्यापासून कार्यरत असून आज अ, महिला दिनानिमित्ताने मला दोन शब्द बोलण्याचा चान्स भेटलेला आहे. ती आई आहे, ती ताई आहे, ती सखी आहे, ती दया आहे, ती माय आहे, ती ऋणी आहे, ती सुरुवात आहे, ती रुजवात आहे. ती असेल तर सर्वस्व आहे, ती नसेल तर सर्व व्यर्थ आहे. श्रमाच्या परिकाष्ठेने स्वतःच्या परिवाराला आणि स्वतःला ज्या स्त्रिया पूर्ण जीवनामध्ये कठोर परिश्रमाने आपल्या परिवाराला, आपल्या नातेवाईकांना वरती आणतात, अशा प्रत्येक स्त्रीला, अशा प्रत्येक रुक्माईला आज महिला दिनी मी माझ्यातर्फे व माझ्या पोलीस स्टेशनतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. मी पण एक स्त्रीच आहे. ज्यावेळेस माझा जन्म झाला त्याच वेळेपासून मला त्रासाला समोर जावं लागलं. आणि त्रास म्हणजे कसा, पुरुषाचा त्रास नाही. भारतातली संस्कृती ही पुरुषप्रधान नसून म्हणजे त्या पुरुषी जे विचार असतात त्या पुरुषी विचारांच्या विरोधामध्ये आपण विचार केला पाहिजे. प्रत्येक पुरुष हा स्त्रीचा विरोधक नसतो किंवा प्रत्येक पुरुष हा स्त्रीचा एक एक प्रकारचा दुश्मन नसतो. तर त्या पुरुषातली जी पुरुषी वृत्ती असते ती स्त्रीच्या प्रत्येक कार्याला किंवा स्त्रीच्या स्त्रीत्वाला कुठेतरी एक दगा किंवा एक कुठेतरी म्हणजे थांबण्याचा थांबवण्याचा प्रयत्न करत असते. मग त्यावेळेस आपल्याला वाटतो की पुरुष हा स्त्रियांचा विरोधक आहे, पण तसं नसतं. स्त्रीने स्त्रीची किंवा स्त्रीत्वाची जी क्षमता आहे ती जाणली पाहिजे आणि प्रत्येक स्त्रीने प्रत्येक स्त्रीने समाजाला न घाबरता, न डगमगता काही ना काहीतरी देण्याचं कार्य केलेलं आपल्याला या समाजामध्ये दिसून आलेलं आहे. माता जी माता जिजाऊ, माता सावित्रीबाई ह्यामुळं मी आज या पदावर रुजू झालेली आहे. आणि प्रत्येक स्त्रीने स्वतःच्या परिवाराचा विचार करत समाजाचा आणि प्रत्येक गोष्टीचा विचार करूनच प्र तिच्या जीवनामध्ये प्रत्येक आव्हान येत असतात, ती पूर्णपणे कशी पार प पाडत असते याबद्दल आपण प्रत्येक स्त्रीकडून काही ना काहीतरी शिकत आलेलो असतो. एवढंच काय, जी शेतामध्ये काम करते किंवा एखादी क्लास वन ऑफिसर आहे त्या स्त्रीकडून काहीतरी आपल्याला शिकता येते. प्रत्येक स्त्रीमध्ये काही ना काहीतरी गुणधर्म लपलेले असतात. त्यामुळं प्रत्येक स्त्री ही आज या क्षेत्रा आज या घडीला प्रत्येक क्षेत्रामध्ये ही अग्रेसर आहे. पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन ती काम करत आहे. पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन काम करत असतानाही तिला प्रत्येक घडीला प्रत्येक पावलाला पुरुषी वृत्तीला सामोरे जावंच लागते. मग अशा स्त्रियांनी न डगमगता, न घाबरता प्रत्येक कामगिरी ही आपली चोखपणे पार पाडली पाहिजे आणि आपल्यामध्ये जे धैर्य आहे ते धैर्य वेळेला ही समाजाला दाखवून दिलं पाहिजे. परत एकदा माझ्याकडून महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.